भंडारा वरठी मार्ग मृत्यूचा सापळा ठरत असून भरधाव टिप्परने मोटारसायकलस्वारास चिरडले. त्यात मोटारसायकलस्वार फोटोग्राफरचा जागीच अंत झाला. निलेश किशोर शेंडे, 28 वर्ष, राहणार आंबेडकर वार्ड, वरठी असे मृतकाचे नाव आहे. निलेश शेंडे हा काही कामानिमित्त मोटारसायकलने भंडाऱ्याला गेला होता. काम आटोपून सायंकाळी स्वगावाकडे जात असताना दाभा मोडजवळ गणेश नगरीसमोर मागेहून भरधाव येणारा टिप्परच्या चालकाने आपल्या ताब्यातील टिप्पर मोटारसायकलस्वार चिरा त्यात मोटारसायकलस्वार टिप्परच्या चाकाखाली येऊन चिरडून निलेश शेंडे नामक फोटोग्राफरचा जागीच करुण अंत झाला. अपघात घडताच आजूबाजूच्या नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. अपघातानंतर टिप्पर चालक घटनास्थळावरून पसार झाला. अपघाताची माहिती वरठी पोलिसांना होताच पोलीस घटनास्थळ गाठले. घटनेचा पंचनामा करून नोंद करण्यात आली. Maharashtra Live News पत्रकार सरोजिनी भोयर, भंडारा.
आता गाडीवर मोबाईल नंबर नाही तर Emergency QR code लावा, जे तुम्हाला अडचणीच्या वेळी मदत करेल.